सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे मराठीतील पहिले नियतकालिक सुरू केले. तोच आजचा दिवस अर्थात सहा जानेवारी. दर्पण दिनाच्या तमाम पत्रकार बांधवांना एकवृत्त न्यूज चॅनल परिवाराच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा. सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे मराठीतील पहिले नियतकालिक सुरू करून मराठी वृत्तपत्र सृष्टीचा पाया घातला. या घटनेला आता एकशे चौऱ्याण्णव वर्ष पूर्ण झालेली आहेत. सहा जानेवारीला दर्पण सुरू झालं. या दिनाचं स्मरण म्हणून महाराष्ट्रामध्ये सहा जानेवारी हा दिवस दर्पण दिन किंवा पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. परंतु अनेकांचा समज असा आहे की सहा जानेवारी हा बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिन म्हणून तो पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो, परंतु हे सपशेल चुकीचं आहे. बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म वीस फेब्रुवारी अठराशे बारा रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पोंभुर्ले इथला आहे. मृत्यू सतरा मे अठराशे शेहेचाळीस रोजीचा आहे. तीन वर्षांपूर्वी महाराष्ट्र सरकारनं बाळशास्त्री जांभेकर यांचा राज्यातील महनीय व्यक्तींच्या यादीत समावेश केलेला आहे. त्यावेळेस अनेक कागदपत्रे धुंडाळून आणि इतिहास तज्ज्ञांशी चर्चा करून महाराष्ट्र सरकारने वीस फेब्रुवारी अठराशे बारा रोजी आचार्य बाळशास्त्री यांचा जन्म झाल्याचे जाहीर केलं. तसा जी आर देखील काढण्यात आला. राज्यातील शासकीय कार्यालयात वीस फेब्रुवारी रोजी बाळशास्त्रींची जयंती साजरी केली जाते. या संदर्भात गुगलवरील चुकीच्या माहितीचा अनेक जण आधार घेतात. गुगलवर सहा जानेवारी रोजी बाळशास्त्रींचा जन्म झाल्याचं म्हटलेलं आहे. ते धांदात चुकीचं खोटं आहे. फोटोंच्या संदर्भातही असाच संभ्रम आहे. गुगलवर बाळशास्त्रींचे चार वेगवेगळे फोटो आहेत, मात्र यापैकी केवळ वर दिलेला फोटो हाच योग्य वाटतो, कारण बाळशास्त्रींचे निधन वयाच्या चौतीसव्या वर्षी झाले, म्हणजे ते तरुणपणी गेले. प्रकांड पंडित, भाषा प्रभू असलेल्या बाळशास्त्रींच्या चेहऱ्यावर त्यांच्या विद्वतेचं तेज विलसत होतं. शिवाय ते नेहमीच व्यायाम करायचे, त्यामुळे शरीरयष्टी बऱ्यापैकी चांगलीच होती. बरं, ते फार काळ आजारी होते असंही नाही. किरकोळ ताप आला आणि त्यातच त्यांचं दुःखद असं निधन झालं. परंतु जे फोटो गुगलवर दिसतात त्यात बाळशास्त्री सत्तर वर्षांचे खंगलेलेही पाहावयास अनेक ठिकाणी गुगलच्या माध्यमातून पाहायला मिळतं, परंतु असं काही नाही. मराठी पत्रकार परिषदेनं या सर्व गोष्टींचा विचार करून मुकुंद बहुलेकर या चित्रकाराकडून हे छायाचित्र बनवून घेतलेलं आहे. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये या चित्राचं अनावरण पुण्यातील बालगंधर्वमध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, जे की सामनाचे संस्थापक संपादक, यांच्या हस्ते करण्यात आलं होतं.
यावेळी बोलताना स्वर्गीय दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी हेच खरे बाळशास्त्री असे सांगत चित्रकार बहुलेकर यांचा सत्कारही सन्मान त्यावेळी केलेला होता. ही सारी वस्तुस्थिती लक्षात घेऊन पत्रकार दिन साजरा करताना दोन पथ्ये पाळावीत. सहा जानेवारी हा बाळशास्त्रींचा जन्मदिन नाही हे लक्षात असू द्यावं आणि कार्यक्रमात वर असलेला फोटो वापरावा. चुकीचा फोटो आणि चुकीची माहिती फॉरवर्ड करू नये ही नम्र विनंती. या लेखनाचं संपादन एस एम देशमुख यांनी केलं होतं. तर एकवृत्त न्यूज चॅनलच्या वतीनं मी स्वतः दिगंबर शिंदे याचं वाचन केलेलं आहे. पुन्हा एकदा तमाम पत्रकार बांधवांना, ते इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे असतील, प्रिंट मीडियाचे असतील, या सर्व पत्रकार बांधवांना पुन्हा एकदा दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांनी पहिलं नियतकालिक जे सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी काढलं होतं त्याच दिनाला आपण दर्पण दिन म्हणून साजरा करतो. आणि याच दर्पण दिन आणि पत्रकार दिनाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. आपल्या पत्रकारीच्या माध्यमातून आपण स्वतःची सुद्धा बातम्या संकलन करताना काळजी घ्यावी, याच सदिच्छा शुभेच्छा आजच्या या दर्पण दिनाच्या निमित्तानं.